श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी MANDAKINI GURAV, मी आपल्या सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनेल Jyot Indiachi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजचा जो हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी घरामध्येच आपण पूजेची मांडणी कशी करायची, घरामध्येच आपण कशी पूजा करायची ती पूजा करून दाखवणार आहे. हनुमान जन्मोत्सवाची ही जी पूजेची मांडणी आहे ना, ही पूजेची मांडणी आपल्याला सकाळी लवकरच करायची असते. हनुमानांचे कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी आपण घरामध्येच पूजेची मांडणी कशी करायची, पूजाविधी कशी करायची ती पूजेची मांडणी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तो पूजाविधी मी इथं तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि असेच पूजेचे आध्यात्मिक व्हिडिओज बघण्यासाठी हा जो चॅनेल आहे ना ज्योत इंडियाचा, या ज्योत इंडियाच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग पूजेला सुरुवात करूया. देव्हाऱ्याच्या समोर एक चौरंग ठेवलेला आहे. त्या चौरंगावरती लाल कलरचं कापड अंथरलेलं आहे. केशरी कलरचे तांदूळ तयार करून घेतलेले आहेत. हे केशरी कलरचे तांदूळ कसे करायचे आहेत, आपले जे तांदूळ आहेत ना त्याच्यामध्ये हळदी, कुंकू आणि पाणी हे एकत्र करायचं आहे आणि ते तसं एकत्र करून आपल्याला हे केशरी कलरचे तांदूळ तयार करायचे आहेत. तसे मी हे तांदूळ तयार करून त्याची रास केलेली आहे आणि त्या तांदळाच्या राशीवरती माझ्याकडे जो हनुमानांचा फोटो आहे ना तो हनुमानांचा फोटो ठेवलेला आहे. त्याचबरोबर हा फोटोला रुईची माळ घातलेली आहे. त्या फोटोच्याच उजव्या साईडला मंगल कलशाची स्थापना केलेली आहे. जवळच समई लावून घेतलेली आहे. समईचंही पूजन केलेलं आहे. कारण कोणत्याही पूजेची सुरुवात करताना सर्वप्रथम आपल्याला समईचं पूजन करायचं असते, समय प्रज्वलित करायचे असते. मंगल कलशाच्या पुढच्या साईडलाच आपल्याला गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करायची आहे. कारण कोणत्याही देवतेची पूजा विधी करताना, कोणत्याही देवतेचं पूजन करताना सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं आवाहन करायचं असतं, गणपती बाप्पांचं पूजन करायचं असतं. तर चला मग सर्वप्रथम इथं गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करायची आहे. माझ्याकडे जी देव्हाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे ना, ती गणपती बाप्पांची मूर्ती मी हलवलेली नाही. इथं मी पूजेच्या मांडणीच्या समोर गणपती बाप्पा म्हणून एका सुपारीचं पूजन करणार आहे. गणपती बाप्पांचं पूजन करण्यासाठी आपल्याला एक तांबडं तांबण घ्यायचं आहे. त्या तांबणामध्ये असं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकाला अशा टिंबा द्यायला कधीही विसरायचं नाही. आता ह्या तांबणामध्ये सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना अभिषेक करून घेणार आहे. गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक करून घेऊया. श्री गणेशाय नमः.
श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. पाण्यानं अभिषेक घातल्यानंतर गणपती बाप्पांना आता आपण पंचामृतानं अभिषेक करून घेणार आहे. या पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर हे सगळं एकत्र केलेलं आहे. श्री गणेशाय नमः. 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 परत एकदा पाण्याने अभिषेक घालून गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. श्री गणेशाय नमः. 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 गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ना, ती मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना आपण तांदळाचं आसन द्यायचं आहे. त्या तांदळावरती आपण गणपती बाप्पांची सुपारी ठेवायची आहे. इथं आपण आता त्या तांदळावरती गणपती बाप्पांची सुपारी ठेवलेली आहे. गणपती बाप्पांची अशी स्थापना करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आणखीन एका सुपारीचं आपल्याला इथं पूजन करून घ्यायचं आहे. त्या सुपारीचं पूजन आपल्याला सर्व देवी देवता म्हणून करायचं आहे. सर्व देवी देवतांना सर्वप्रथम आपण पाण्याने अभिषेक करून घेऊया. ओम सर्व देवाय नमो नमः. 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 ओम सर्व देवाय नमः. सर्व देवी देवतांना आता आपण पंचामृताना अभिषेक करून घेणार आहे. ओम सर्व देवाय नमो नमः. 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 सर्व देवी देवतांना पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे.
ओम सर्व देवाय नमो नमः. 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 सर्व देवी देवतांची जी सुपारी आहे ना, ती सुपारी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. सर्व देवी देवतांच्या सुपारीलाही तांदळाचं आसन दिलेलं आहे. अशी गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर, सर्व देवी देवतांचं पूजन करून झाल्यानंतर आता एक फूल घ्यायचं आहे हातामध्ये. चौरंगावरती जो हनुमानांचा फोटो ठेवलेला आहे ना, त्या फोटोवरती फुलानं पाणी शिंपडायचं आहे. ओम श्री हनुमंताय नमो नमः. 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 तसं ते पाणी शिंपडून झाल्यानंतर दुसरे एक फुल घ्यायचं आहे, ते पंचामृतामध्ये बुडवायचं आहे आणि ते पंचामृतामध्ये बुडवून परत आपल्याला फोटोवरती शिंपडायचं आहे. ओम हनुमंताय नमो नमः. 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 ते जसं पंचामृत शिंपडून झाल्यानंतर आणखीन एकदा हातामध्ये फुल घ्यायचं आहे, फोटोवरती पाणी शिंपडायचं आहे. ओम हनुमंताय नमो नमः. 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 आपण जी गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना केलेली आहे ना, त्या गणपती बाप्पांना आपल्याला चंदन, अष्टगंध, फूल, अक्षदा व्हायचे आहेत. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांचं पूजन करून झाल्यानंतर सर्व देवी देवतांचं पूजन करायचं आहे. सर्व देवी देवतांना आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. सर्व देवाय नमो नमः. सर्व देवी देवतांचं पूजन करून झाल्यानंतर फोटोलाही आपल्याला अष्टगंध, सिंदूर व्हायचं आहे. फोटोलाही आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. अक्षदा व्हायच्या आहेत. मंगल कलशाचंही आपल्याला इथं पूजन करून घ्यायचं आहे. मंगल कलशालाही हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर देव्हाऱ्यामध्ये जे आपले कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, इतर देवी देवता आहेत ना, त्यांचं पण आपल्याला इथं आवाहन करायचं आहे. त्यांनाही हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. देव्हाऱ्यामध्ये जे आपण अखंड समय निरंजन लावून ठेवलेलं असेल ना, त्या समय आणि निरंजनाचंही इथं आपल्याला पूजन करायचं आहे. त्या दिव्यालाही हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. फोटोच्या समोर आपल्याला पाच पानाचा एक विडाही ठेवायचा आहे. त्यावरती विड्याचं सर्व साहित्य ठेवायचं आहे. तसाच एक विडा आपल्याला सर्व देवी देवतांच्या पुढं देव्हाऱ्यामध्येही ठेवायचा आहे. विड्यालाही हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. हनुमानांची छान अशी पूजा केल्यानंतर जी काही आपल्याकडे फळं आहेत ना, ती फळंही समोर ठेवायची आहेत. जो काही आपण प्रसाद केलेला आहे ना तो प्रसादही आपल्याला पुढे ठेवायचा आहे. वाटीमध्ये साखर लाह्या ठेवायच्या आहेत. हा असा प्रसाद ठेवून झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांची आरती केल्यानंतर श्री प्रभू रामचंद्रांची आरती करायची आहे. प्रभू रामचंद्रांची आरती केल्यानंतर श्री हनुमानांची आरती करायची आहे. श्री गुरुदेव दत्तात्रयांची, पांडुरंगांची, कुलदेवतेची, कुलदेवांची ज्या काही आपल्याला आरती येतात ना त्या पाच आरत्या तरी आपल्याला इथं करायच्याच करायच्या आहेत. तशा आरत्या करून झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला इथं श्रीराम नामाचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं श्री हनुमानांच्या नामाचा जप करायचा आहे. हनुमान चालिसाही आपल्याला इथं पठण करायचं आहे. हनुमान चालिसाही म्हणायचं आहे. हनुमान चालिसा म्हटल्यानंतर हनुमानाष्टक जे आहे ना ते हनुमानाष्टकही आपल्याला इथं म्हणायचं आहे. जी काही आपल्याला श्रीरामांची हनुमानांची भजनं येतात ना ती भजनं करायची आहेत, भक्तिगीतं म्हणायची आहेत. याप्रमाणे आपल्याला हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव साजरी करायचा आहे आणि श्री हनुमानांचे कृपा आशीर्वाद घ्यायचे आहे. अशी घरामध्ये आपण पूजेची मांडणी करून जर का पूजा विधी केला ना आपल्या घरातील जी सकारात्मकता आहे ना ती सकारात्मकता वाढीस लागत असते. शनी महाराजांचा होणारा जो त्रास आहे ना तो त्रास होत नाही. राहू केतूचा जो त्रास होणार असतोय ना तो त्रास होत नाही. आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही, आपल्या घरामध्ये भरभराटी येते. मी तर तुम्हाला सांगते, हनुमान जयंतीच्या दिवशी, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी प्रत्येकानं आपल्या घरामध्ये अशी श्री हनुमानांची पूजा मांडणी करायची आहे, अशी हनुमानांची पूजा करायची आहे आणि त्यांचे कृपा आशीर्वाद घ्यायचे आहे. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नाम. श्रीराम जय राम जय जय राम, ओम हनुमंताय नमो नमः. हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणारे पुढचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्रीराम जय राम जय जय राम, ओम हनुमंताय नमो नमः. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.